नमस्कार, मी सलोनी आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर महिना दीड महिना झाला आपल्या चॅनलला नवीन व्हिडिओ येत नव्हता, तर विचार केला आज एखादा व्लॉग बनवावा. आणि लोकं पण मला विचारत होते की तू यूट्यूब चॅनल बंद केलंस का? तर नाही, आपलं चॅनल ओपनच आहे. आणि खूप लोकांना माहीत नाही आहे की मी नवीन चॅनल ओपन केलेलं आहे, पण त्यावर मी व्लॉग टाकले नव्हते. फक्त गावामध्ये कोणता कार्यक्रम असेल तर त्याचे फक्त व्हिडिओ होते. त्याचं कारण पण काहीतरी आहे, म्हणजे की आधी जे यूट्यूब चॅनल होतं ते आपलं बंद झालेलं आहे आणि त्यामुळे कुठेतरी असं थोडं वाईट वाटत होतं मला की एवढी मेहनत घेऊन 23,000 सबस्क्रायबर झाले होते, त्यावर वॉच टाईम कंप्लीट झाला होता, चॅनल आपलं मॉनिटाईज झालं होतं आणि डॉलर्स जमा झाल्या होत्या आणि त्यानंतर ते चॅनल बंद झालं. एवढी मेहनत घेतली आणि त्यानंतर जर असं झालं तर कोणाला पण वाईट वाटेलच आणि तसंच काहीतरी झालं होतं. त्यानंतर परत मला नवीन चॅनल ओपन करायची इच्छा नव्हती, पण गावामध्ये कार्यक्रम होता फेब्रुवारी महिन्यामध्ये आणि मला गावातील लोकं बोलली की तू यूट्यूबला व्हिडिओ टाक म्हणून, जो काही कार्यक्रम होईल त्याचा. तर मग मी तर म्हटलं होतं की आता मला चॅनल ओपन नवीन करायचंच नाही आणि ते बंद आहे, तर मी काय करू? मग नंतर मग घरी पण बोलले की तू नवीन ओपन कर चॅनल आणि त्यावर तू तो व्हिडिओ टाक म्हणून. आणि 18 फेब्रुवारीला नवीन चॅनल ओपन केलं आणि तो एक व्हिडिओ नवीन आपला आला. त्यानंतर सबस्क्रायबर येणं स्टार्ट झालं आणि मग थोडंसं वाटेल मला पहिल्याच दिवशी माझे, म्हणजे पहिल्याच जो व्हिडिओ टाकला त्याच दिवशी 50 सबस्क्रायबर झाले. मग नंतर म्हटलं चालेल, चांगलं प्रोग्रेस होतं आहे तर होऊ दे म्हणून मग विचार केला की असू दे, नवीन चॅनल आहे, ओपन ठेवूयात आपण. मग ते आहे आणि त्यावर कार्यक्रम जे झाले गावामध्ये ते सर्व व्हिडिओ आपण टाकले शिमग्याचे वगैरे. आणि आत्ता हे नवीन चॅनल आहे तर यावर पण आता व्लॉगिंग परत स्टार्ट करायचं असा विचार आहे आणि करूयात आपण. तर आजचा व्हिडिओ बनवायचं कारण असं होतं, आपला जो उद्देश होता तो सांगितलेला आहे की आपल्या चॅनलला व्हिडिओ येत राहतील, नवीन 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 चॅनलला नवीन व्हिडिओ येत राहतील. आणि आता जर शून्यातून नवीन सुरुवात केलेलीच आहे तर सक्सेस होईपर्यंत त्यात मेहनत करूयात असा विचार आता केलेला आहे. आणि हा जे माझं चॅनल आहे यूट्यूबचं, आधी होतं ते पण आणि आता आहे ते पण, त्यात फक्त माझ्या एकटीची मेहनत नाही आहे, माझे घरचे, माझे भाऊ बहीण, म्हणजे कोण मित्र वगैरे आहेत, सर्वांची मला त्यात मेहनत आहे. आणि महत्त्वाची सर्वात म्हणजे माझ्या मावशीच्या मुलीची मेहनत आहे, जी की इकडे आहे. <laughs> ती मला खूप सपोर्ट करते, कारण की स्टार्टिंगला पण मी जे व्हिडिओ बनवते ना, जे काही बोलायचं असेल व्लॉग टाईपमध्ये ते फक्त मी बोलते, बाकी सर्व जे व्हिडिओ पुढे असतात तर ती माझी मावशीची मुलगीच बनवते. आता ती व्हिडिओत येत नाही आहे, ती लाजते, पण तिची खूप मेहनत आहे या माझ्या यूट्यूब चॅनलच्या या काय बोलतात त्या वाटचालीमध्ये तिची खूप मेहनत आहे. आणि त्यानंतर मी जे नवीन channel ओपन केलं होतं ना, त्यामध्ये पण मी व्हिडिओ जे बनवत होती ना, ते मी नाहीच बनवले, ते पण तिनेच बनवलेले आहेत. आणि म्हणून तिला सर्व PA म्हणून चिडवत पण होती लोक, अजूनही बोलतात. म्हणून तिने आता असा विचार केला आहे की हा राजीनामा द्यायचा ह्या पदावरून. पण बघूयात आता ती काय करते, त्यांच्यावर आहे आता. त्यांना जर PA या पदावरून राजीनामा द्यायचा असेल तर त्या देऊ शकतात. पण मला माहिती आहे, जरी त्यांनी राजीनामा दिला तरी त्या तिथे काम करतील माझ्यासाठी, असं तरी मला वाटतं आहे. बघूयात आता काय होतं ते. तर आपल्या चॅनलला नवीन व्हिडिओ येत राहतीलच पुढे पुढे, आपण बघूयात. हा माझा पर्सनल असिस्टंट जो PA या पदावर आहे आणि कायम राहील. तर आता नवीन जी सुरुवात केलेली आहे त्यावर तुम्ही सपोर्ट केला आहात, पण अजून कायम असा सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करत राहा तुम्ही, कारण आपलं नवीन चॅनल आहे. आणि हे पण चॅनल आहे ते वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे त्याचा. आणि फक्त ह्यात फक्त म्हणजे 3 व्हिडिओज अपलोड करायचे होते, ते केलेले आहेत. वॉच टाईम पण कंप्लीट झालेला आहे आणि सबस्क्रायबरची फक्त गरज आहे. 400, सॉरी, 346 सबस्क्रायबर झालेले आहेत आणि मला 500 सबस्क्रायबर पाहिजेत, तर ते कमी पडत आहेत. तर तेवढ्याची कमी तुम्ही भरून काढा, म्हणजे माझं हे पण channel मोनिटाईज होईल आणि ती परत चुकी मी करणार नाही जी मागच्या टाईमला केली होती ती. आणि हे चॅनल जर मोनिटाईज झालं, माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे आणि हिच्यासाठी पण. गाणं म्हण, गाणं बोल, गाणं बोल. लाईक करा आणि सबस्क्राईब करा, कारण आपण नवीन चॅनल आहे आणि आपल्याला त्याचा सपोर्ट भेटला पाहिजे होय नवीन. म्हणून काय करायचं आहे? काय करायचं आहे? लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. छप छप चला तुम्ही छप छप चला आमच्या चॅनलला. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूयात. ओवीने सांगितलंय लाईक करा, सबस्क्राईब करा, तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आता नवीन व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.